नमस्कार. जनतेच्या समस्या न सोडवू शकणाऱ्या प्रशासनाने जनतेला आणि जनतेच्या समस्यांना टाउनशिपच्या माध्यमातून बिल्डरच्या गळ्यात मारलं का काय असा प्रश्न पडतो. पुण्यामधल्या हिंजवडी भागामध्ये आहे. इथे पुण्यामधले नामवंत बिल्डर कोलते पाटील साहेबांची एक लाईफ रिपब्लिक अशी एक सोसायटी आहे. तिथल्या काही सभासदांनी मला आत्ता इथं बोलवलं आहे. नेमके त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत आपण समजून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार साहेब.
काय विषय होता तुमचा, काय काय प्रॉब्लेम्स होते सोसायटीमध्ये?
आम्ही सगळे लाईफ रिपब्लिक R7चे रहिवासी आहोत आणि इथे आम्ही वर्षानुवर्ष जे सांडपाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी झगडत आहोत. आम्ही या संदर्भात प्रशासनाला बऱ्याचदा त्यांच्याशी फॉलोअप घेतला, त्यांच्याकडे बऱ्याचदा भेटी दिल्यात, पण हा प्रशासन बिल्डर पुढे का झुकतोय ते आम्हाला कल्पना नाही आणि हा प्रश्न अजूनही 10 वर्षानंतरही अनुत्तरित आहेत आणि कुठल्या आज रहिवाशांना इथे खूप त्रास होतोय, पाण्याला खूप वास आहे. त्याच्यानंतर STPच्या आजूबाजूला सगळं गटार तयार झालेलं आहे आणि त्याच्यातनंच लोकांना त्यांच्या पार्किंगमध्ये जायला लागतं, त्यांच्या गाडीमध्ये बसायला पूर्ण त्या पाण्यातनं जायला लागतं आणि अशा अनेक समस्या आहेत. 10 वर्षातही या समस्यांना अजून कुठली सोडवणूक झालेली नाही आणि प्रशासनही यात संदर्भात का ढिम्म आहे हे कळत नाही. PMRDला गेलो, माननीय आयुक्तांबरोबर आमच्या मीटिंग झाल्यात आणि त्यांनी ऑर्डर 22 डिसेंबर 2022ला ऑर्डर इश्यू केली. त्यानुसार बिल्डरला सगळ्या गोष्टी त्यांनी करण्यास सांगितल्या, पण एवढं सगळं होऊनही किंवा MPCBला वारंवार भेट देऊन 16 जानेवारी 2024ला MPCBने पण नोटीस काढली होती, त्याचाही पुढे काय पाठपुरावा MPCBने केला नाही. फक्त ह्या ऑर्डर काढणं आणि नोटीस पुरतंच प्रशासनाच्या जबाबदारी आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज आमच्या पुढे उभा आहे. प्रशासनाकडे गेलो तर ते म्हणतात तुम्ही टाउनशिपमध्ये का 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 गेले नाहीत आणि जर बिल्डर आमच्या टाउनशिपचे बिल्डर जे मॅनेज करणारे बिल्डर आहे त्या जर आमचे समस्या जर सोडवणार नसतील तर आम्ही वाऱ्यावरच पडलो आहे. सगळे रहिवासी टाउनशिपमध्ये वाऱ्यावरच पडतात. त्यामुळे पुढे ह्या टाउनशिपचं पुढचं भवितव्य काय हे आम्हाला काही कल्पना नाही.
नक्की.
नक्की.
टाउनशिपच्या माध्यमातून जनतेच्या समस्या या अक्षरशः प्रशासनाने वाऱ्यावर सोडून दिलेल्या आहेत. आज बिल्डर यांनी यांना ज्या काही सोयी सुविधा देण्याचं कमिटमेंट केलं होतं त्या सगळ्या सोयी सुविधा अक्षरशः फोल ठरत आहेत असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. आज मोठमोठे बिल्डर त्यांच्या प्रीमियम कॉस्टवर, म्हणजे त्यांच्या ब्रँड नेमच्या नावाखाली प्रीमियम कॉस्टवर फ्लॅट्स विकतात, प्रॉपर्टीज विकतात आणि अक्षरशः कन्व्हेन्स डीड नाही झालं, कन्व्हेन्स डीड पण करत नाही.
कन्व्हेन्स डीड नाही झाले,
FSI वाढला तर त्या FSIची पण अक्षरशः म्हणजे मलाई चाटून घेतात बिल्डर, चाटून पुसून खातात आणि तरीसुद्धा सामान्य जनतेला काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी पण बिल्डर जर पुढाकार घेत नाही, बिल्डर तर सोडा, बिल्डर जर हे प्रॉब्लेम सोडवू शकत नसेल तर प्रशासनही अक्षरशः हात वर करून बसलंय. अशी जर परिस्थिती देशामध्ये असेल तर अशा टाउनशिपमध्ये राहणाऱ्या लोकांचा पुढं वाली कोण असा प्रश्न पडतो. पण असो, या ज्या नेमक्या समस्या आता त्यांनी सांगितल्यात या नेमक्या कशा आणि कुठं कुठं आहेत या आपण बघूयात.
इथे गाड्यांना येण्या जाण्यासाठी हा रॅम्प आहे आणि या रॅम्पच्या खाली STP बांधलेलं आहे. आणि हे सगळी घाण बघा, ही सगळी घाण बाहेर आलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगू का की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त वासच देऊ शकत नाही, नाहीतर एवढा घाणेरडा वास येतोय इथं की मास्क घालून घातला तरी वास येतोय. हे बघा, हे सगळे इथं ते STP plan आहे आणि इथं सगळी घाण बाहेर येते. कळलं का? अशा क्वालिटीचं काम कोलते पाटील. आता हे बघा, हे इथं एवढी सगळी घाण आहे, पलीकडं गाड्या आहेत, ह्या गाड्यांमध्ये पार्किंगमध्ये जायचं कसं? या घाणीतून जायचं का? कोलते पाटील सारख्या एवढ्या मोठ्या बिल्डरकडनं ह्या एक्सपेक्टेशन्सच नाही आहेत. हे STP प्लॅनच्या इथे टाक्या आहेत, या टाक्यांचा नेमका कायदा काय ते आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय म्हणणं ना?
आता आपण STPमध्ये आहोत आणि या इथे सगळ्या STPच्या टाक्या आहेत. तर थोडंसं तुम्ही जर इकडं बघितलं तर इथं माणसाला फिरण्यासाठी सुद्धा जागा नाही आणि इथे ह्या STPचं मेंटेनन्स करणं अपेक्षित असतं. तुम्ही जर ह्या बाजूला येऊन जर बघितलं तर तिकडे अगदी माणसाला माणूस साधा उभा पण राहू शकत नाही. तेव्हा ह्या टाक्या क्लीन का इथे काम कसं करणार? हे जे गोष्टी आहेत ह्या शासनाने बघितल्या की नाही? जेव्हा त्यांनी अप्रुव्हल दिलं तेव्हा ह्या गोष्टी त्यांनी बघितल्या की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर इथे काम करणं आणि तुम्ही जर ही परिस्थिती पाहिली STPची आता, तर याच्यातनं काय बाहेर येऊ शकतं हा प्रश्नच आहे.
या STPच्या वर किती जागा सोडायचा कायदा आहे?
साधारणतः 10 फूट जागा माणसाला उभं या मशिनरीच्या वरती टाक्यांच्या वरती 10 फूट जागा तरी पाहिजे.
अच्छा,
आणि जे आता जे कायदे आहेत त्याच्यानुसार STP open एरियाला पाहिजे, जेणेकरून तो जो वास आहे तो ओपन हवेत जाईल.
बरोबर.
पण इथे तुम्ही जर बघितलं टाक्या कवर सगळं आजूबाजूला सगळं कवर, त्याच्यामुळे याला जो ऑक्सिजन लागतो तो पण मिळत नाही. आणि त्यांनी हे व्हेंटिलेटर लावून ठेवलं याला, तर इथे ऑक्सिजन येत नव्हता म्हणून त्यांनी व्हेंटिलेशन सिस्टम लावली आणि याला दिवस रात्र व्हेंटिलेशन चालतं.
बर बर,
याच्यात विजेची किती खपत होते ते पण तुम्ही बघू शकता.
हा सगळा खर्च सोसायटीच्या बोकांडी येतो.
हा सगळा खर्च जो आहे तो सोसायटीच्या बोकंड येतो आणि आम्ही हेच घेऊन PMRDत गेलो आणि त्यांना सांगितलं की हा सगळा प्रॉब्लेम आहे म्हणून.
ठीक. आतले प्रॉब्लेम आपण बघून आलोत आणि महिलांच्याही काही समस्या आहेत त्या आपण जाणून घेऊयात. काय काय प्रॉब्लेम्स आहेत ताई इथे?
आमच्याकडे जो STPचा इश्यू आहे, जे फ्लश टँकला काळं पाणी येतं, एकदम गटरसारखा वास येतो त्या पाण्याचा.
बर
त्यामुळे लेडीजला आहे ना युरिन इन्फेक्शन, म्हणजे भरपूर लेडीज ह्या गोष्टींना फेस करतात. लेडीज नाही, सगळ्यांनाच होतं, जेंट्सलाही, लहान मुलींनाही. आणि त्यामुळे आता असं वाटतंय आम्ही कोट्टे रुपये खर्च करून आम्ही झोपडपट्टीमध्ये राहण्यासारखा आम्हाला फील येतोय.
बर, त्या लोकांनी लाखो करोडो रुपये देऊन फ्लॅट विकत घेतले, त्या लोकांच्या भावना समजून घेणार का? बिल्डरचं तर सोडा, पण प्रशासन समजून घेईल का?
So we were staying in the society for 9 years, and since 9 years, me and my friends come to play here. And whenever we play, we face this smell. And whenever we go to the washroom, there is black, literal black water coming out of the flush tank. This can lead to many diseases like fecal infection and all that.
And it also leads to vermins, which is rodents. मतलब आता रॅट्स, कॉक्रोचेस हे सगळे तुमच्या सगळ्या फ्लॅट्समध्ये प्रॉब्लेम हे सगळ्यांना माहिती आहे. पण हे कशामुळे होतं? Because rodents feed on the organic waste of sewage water, and because rodents are so many in this society, snakes can be attracted. Only one week ago there was a snake found in G building. And when even respiratory water, respiratory issues, like if we get exposure to the contaminated water, it can lead to asthmatic respiratory attacks, asthma, and many more allergies. So I really request for the government to do something about this.
ही आपली भारताची नेक्स्ट जनरेशन आहे, कळलं का? आज लहान मुलगी असून सुद्धा एवढ्या ठामपणे येऊन त्याची मतं मांडतीये. प्रशासन झोपलंय का?
मेरा नाम कैप्टन AK Mishra है और मैं अपने रिटायरमेंट के बाद मैंने पुणे सेटल होने का निश्चय किया और अपनी पूरी जमा पूंजी के बाद मैंने R7 में कोल्टे पाटिल जैसे नाम के साथ अपना फ्लैट लिया कि मैं यहाँ आराम से रहूँगा। लेकिन इतने लोग मेरे जो पीछे खड़े हैं, सभी पूरे भारत को प्रतिनिधित्व करते हैं। मला मराठी नहीं, मला मिक्स्ड कल्चर इकडे आहे। और हम सब यहाँ पर दुखी होकर के आज आपके माध्यम से ये मैसेज देना चाहते हैं कि पैसा दे के कैसे बेवकूफ़ हम बन रहे हैं। और अलग अलग महिलाएं आपको बताएंगी कैसे संक्रमित रोगों से हम लोग पीड़ित हो रहे हैं। इस उम्र में भी मुझे इन्फेक्शन हो रहा है, जिसका मुझे बहुत कष्ट हो रहा है। एक बेसिक सुविधा होती है पानी की और एक बेसिक सुविधा होती है सैनिटेशन की, दोनों से हम वंचित हैं करोड़ रुपए का फ्लैट लेकर के। मेरे बड़े भाई भी यहाँ पर हैं, सब परिवार हम लोग दुखी होते हैं, हम कुछ नहीं कर पा रहे। यहाँ आप खड़े हैं, बदबू यहाँ तक आ रही है। प्रक्रिया जो होती है सीवेज ट्रीटमेंट की, यहाँ पर शून्य है, फेल हो गई है। ट्रीटमेंट नहीं हो रहा है, सीवेज फर्मेंट हो रहा है, सड़ रहा है। तो मैं चाहता हूं कि सभी लोगों की कष्ट को आप लोग प्लीज गवर्नमेंट तक और पब्लिक तक पहुंचाएं। धन्यवाद।
मेजर प्रॉब्लम is कि every day we are facing this issue, morning से लेकर रात तक। सबसे मेजर जो प्रॉब्लम है कि वाटर बॉर्न डिजीजेस पुणे में बहुत जगह हो रहे हैं, यहाँ पे मेजरली हो रहा है। I went through it two times when I check with the doctor कि क्या रीज़न है, मुझे बार बार थ्रोट इन्फेक्शन क्यों हो रहा है। He said this is all because of water. Almost 6-8 महीने से ऊपर हो चुका है कि मैं टूथब्रश भी नॉर्मल पानी से नहीं करती हूँ।
क्या बात!
डॉक्टर ने मना किया है बिल्कुल स्ट्रिक्ट वे में, और मैं जो ड्रिंकिंग वाटर है वो यूज़ करती हूँ।
क्या बात!
I know lot of ladies यहाँ पे जिनको UTI हो रहा है, men will be going through, तो मतलब ये डेली का प्रॉब्लम है. या तो यही है कि यहाँ फ्लैट सेल करो, कहीं और जाओ. This the only option ना. क्योंकि उसका कोई रेजोल्यूशन ही नहीं है. आप माईगेट पे रेज करिए, किसको रेज करिए, there is no option.
Bharat माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. इथं या सोसायटीमध्ये कॉस्मोपॉलिटन म्हणजे प्रत्येक राज्यामधले एक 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 लोक इथं येऊन इथं अक्षरशः आनंदाने राहतात. पण अशी गंमत आहे की जर काही बेसिक नीड्स आहेत की त्याही जर प्रशासन पूर्ण करू शकत नसेल आणि प्रशासन करू शकत नसल्या कारणाने या सगळ्या गोष्टी बिल्डरच्या गळ्यात मारून प्रशासन स्वतःचे हात झटकत असेल तर हे तत्वता मान्य नाही.
ते अप्रूव्ड प्लॅनमध्ये 3500 टू व्हीलर पार्किंग होत्या, त्या सगळ्या फोर व्हीलरमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. PMRDमध्ये गेलं तर मला असं वाटतं की असं तिथे हा अलिखित रूल आहे बिल्डर आणि PMRDमधला की असंच होतं, त्याच्यामुळे तुम्ही काही करू शकत नाही. STP आणि बाकीच्या ॲम्युनिटीजबद्दल जेव्हा जेव्हा आम्ही इश्यू बिल्डरकडे मांडले तेव्हा इश्यू मांडण्याची शिक्षा आम्हाला ही मिळाली की सोसायटीचं पाणी बंद होणं. करोना काळामध्ये बऱ्याच वेळा आम्ही लेडीज आणि मुलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो आहे, पण आम्हाला असं ऐकण्यात आलं की हा सिव्हिल मुद्दा आहे, त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. तर सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही जर आवाज उठवला तर तुम्हाला शिक्षाही मिळणार, कारण आमची दादागिरी आहे.
काय म्हणताय?
राईट. आणि त्याचे बऱ्याच वेळा आम्हाला त्याचे प्रूफ मिळालेले आहे, आम्ही ते भोगलेले आहे. परंतु आम्ही इतके चिवट आहोत की आमचा हक्क आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही. आमचे माननीय आमदार मांडेकर साहेब यांनी हा मुद्दा, आमच्या STPचा मुद्दा विधानसभेसारख्या सर्वोच्च लोकशाहीच्या शासनाच्या स्टेटच्या मंदिरात मांडलेला असतानासुद्धा शासन ढिम्म आहे. मग शासन आणि बिल्डर यांचं दोघांचं काही नेक्सस आहे का? हा मला प्रश्न पडतो आणि मला असं वाटतं की ते असावं.
आमदार कुठल्या पक्षाचे?
राष्ट्रवादी पक्ष.
राष्ट्रवादी. अजितदादा गट का?
अजितदादा. त्यांनी मुद्दा मांडलेला आहे आणि ते फॉलोअप घेत होते, पण त्यांना सुद्धा चुकीची इन्फॉर्मेशन अशी देत आहेत की तिथे काही इश्यू नाही आहे आणि जे लोक आवाज उठवतात ते आम्हाला त्रास देण्यासाठी इश्यू.
अजितदादांपर्यंत पोहोचला होता की नाही?
हा, पोहोचलेलं होतं.
मग काय त्यांच्या कानावर घातलं की नाही?
हे मांडेकर सर त्यांच्याकडे पोहोचवत आहे हा इश्यू. दुर्दैव असं की इतर लोक सरेंडर होता बिल्डरला, त्याच्यामुळे आमच्यासारखे लोक जे मुद्दे मांडता त्यांना अतिशय त्रास होतो. म्हणजे आम्हाला ही भीती आहे की कधी आम्हाला कोणी रस्त्यात गाठून मारून टाकेल, पत्ताही लागणार नाही, ही आम्हाला भीती आहे आणि जेन्युइनली सांगतोय.
अशी सगळी परिस्थिती या देशामध्ये. एक सामान्य नागरिक जो बोलायला पुढे येतो, प्रत्येकाला बोलायला वेळ नसतो आणि बेसिकली काय असतं की कुठल्या विषयावर बोलायचं असेल तर त्या विषयामधला डेप्थपर्यंत जाऊन अभ्यास करावा लागतो आणि सोसायटीमधला प्रत्येकच माणूस तेवढ्या डेपमध्ये अभ्यास करू शकत नाही आणि पॉसिबल पण नाही. आणि जरी केला तरी एका माणसाची बोलायला एकसाथ सोसायटीमधले 100 लोक आले तर माणूस तर काय म्हणणार, बाबा कोणीतरी एकाने बोला. मग एक माणूस जर पुढाकार घेतो तर त्याला डॉमिनेट कसं करायचं? बाकी ह्या व्यतिरिक्त आपण ज्या आमदारांना खासदारांना निवडून देतो त्या आमदार खासदारांचं काय? त्या आमदारांनी जर विधान भवनामध्ये जर ते मुद्दा मांडलेला आहे त्याची दखल प्रशासन कशी घेत नाही? मग फक्त आमदार फक्त वरवर माया आणि उपाशीच निजग बया अशा परिस्थितीमध्ये देशातल्या जनतेला वागवतात का, असा प्रश्न पडतो. अजित पवार गट, अजित पवार सकाळी 6 वाजल्यापासून पुण्यामध्ये कामाला लागतात. पुण्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच पक्षाचा आमदार असताना सुद्धा त्यांच्या हद्दीमध्ये असलेल्या या टाउनशिपची ही अवस्था अक्षरशः अजित पवार साहेब बघवत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
16 से ही एसटीपी की प्रॉब्लम चल रही है।
अच्छा.
जब भी इस एसटीपी के इशू को मैनेजमेंट ने उठाया, इसको बहुत बुरी तरह कोलते पाटिल मैनेजमेंट ने दबाया है।
अच्छा, अच्छा.
अनेक तरह की त्रासदी हुई है, परेशानियां हुई हैं।
अच्छा.
जैसे कई महिलाओं ने बताया, ट्रैक इन्फेक्शंस बहुत को हुए हैं, कई को मिसकैरेज भी हुए हैं। उसके अलावा जब वॉशरूम में जाते हैं तो नाक बंद करके जाना, आप तुरंत ही बाहर आइए, दरवाज़ा बंद करके एक बाल्टी एक्स्ट्रा यूज़ करिए, तब दोबारा यूज़ करिए। इसलिए हमारा जो पानी का बिल है वो भी 3 to 4 times extra आ जाता है, क्योंकि आप एसटीपी के पानी को यूज़ कर सकते नहीं। जैसे कि हमारे कैप्टन मिश्रा ने बताया, ये एसटीपी का पानी नहीं बल्कि फर्मेंटेड सीवेज वाटर है। उसमें आप जाके देखेंगे तो आप कीड़े पड़े मिलेंगे आपको। ऐसा लगता है कि वहाँ मच्छर पैदा हो रहे हैं, जीवाणु पैदा हो रहे हैं, लंबे लंबे केंचुए उसमें से निकल रहे हैं। ये बहुत दयनीय स्थिति है।
अच्छा.
मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांना आम्ही हात जोडून विनंती करतो की आमचा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी तुम्ही जातीनं लक्ष घाला. ह्या लाडक्या बहिणी आहेत आपल्या, तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करा आणि आमचे प्रॉब्लेम सॉल्व करा, एवढीच विनंती करतो बस.
एक सामान्य नागरिक टॅक्सपेयर आहे, बरोबर आहे. आज एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये एक लाख लाख रुपये, करोडो करोडो रुपयाचा जर फ्लॅट घ्यायचा म्हटल्यानंतर 100% की लोन हे घ्यावंच लागणार आणि लोनसाठी ITR हे भरलेलेच लागणार. तर आज टॅक्सपेयर लोक आहे ती, कळलं का? कुठल्या सरकारी योजनांचा लाभ घेऊन आयतं जगणारी जनता नाही आहे ही, बरोबर आहे. तर ही सर्वसामान्य जनता जर टॅक्सपेयर आहे आणि टॅक्सपेयर असलेल्या जनतेलाच जर वाळीत टाकलं जात असेल तर या देशामध्ये जनता टॅक्स तरी का भरेल असा विचार सरकारने करायला हवा. सोसायटीमधला सर्व प्रकार मी तुमच्या समोर आणला आहे. सोसायटीवाल्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊयात. काय म्हणणं आहे?
सामान्य जनतेचा एकच आवाज आहे की तो STPचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करा.